एवढं अंतकरण वृत्ती निर्मळ केली ना महाराज, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ आणि येऊनी गोपाळ राहे ते त्याच्या पायावरती तुम्ही भार जर घातला रे घातला का भगवान परमात्मा तुमच्या अंतकरणामध्ये स्थित झालाच. म्हणून मी काय होता विषय सांगत होतो, का तुम्हा आम्हाला नामस्मरण करू वाटतं, का काहींना नामस्मरण करू वाटत नाही? त्याचं कारण आहे, ज्यांना नामस्मरण करू वाटत नाही त्याचं कारण आहे पाप. का मनुष्य परमार्थामध्ये येत नाही? का परमार्थ करण्याची प्रवृत्ती होत नाही? आला तरी का टिकत नाही? टिकला तरी संस्कारित का टिकत नाही? संस्कारित टिकला तर तशा अनुभवापर्यंत का जात नाही? त्याचं कारण आहे पापाचे प्रतिबंध आहे. माणसं येतच नाही महाराज परमार्थात. काय गोडी गुलाबीने येतात का महाराज? आता सप्ताह सुरू झाला ना, एखादा म्हणतो महाराज, शेजारचा म्हणतो अहो, बायको म्हणते नवऱ्याला अहो जा आपल्या गणपतीच्या मंदिरात सप्ताह बसलाय, जा जा जा. तो म्हणतो जाऊ आता, आज तर सुरू झालाय. हा खरं आहे की ती माता बोलली जा, ते म्हणतो आज तर सुरू झालाय महाराज, जायचं आजच्या दिवशी निघायचं. काय येत नाही तो सप्त्याला? त्याचं कारण दुसरं तिसरं काय नाही, त्याचं नाव कारण आहे पाप. कोणी कोणाची भरती करत नाही, कोणी कोणाची ओटी करत नाही. परमार्थामध्ये प्रपंचामध्ये दिल्लीचा गल्लीत येतो पापामुळे, विद्वानाचा मूर्ख होतो पापामुळे, अरे महाराज शहाण्याचा मूर्ख होतो पापामुळे, म्हणजे श्रीमंताचा गरीब होतो पापामुळे, श्रीमंताचा भिकारी होतो पापामुळे. पाप कोणाची गय करत नाही महाराज, कोणी कोणाची भरती करत नाही, कोणी कोणाची ओटी करत नाही, आणि कोणी कोणाची महाराज बदनामी करत नाही. ही आहे ना ज्याच्या त्याच्या कर्माने होत असते. माणसं म्हणतात यांना मुद्दाम केलं आणि त्यांना डाव केला आणि यांना डाव, कोणाला डाव करा टाइम नाही, त्याचा डाव चुकला म्हणून सगळा डाव झाला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
कोणाला कोणासाठी डाव करायला टाइम नाही महाराज. ज्याचं या ठिकाणी कर्म चुकलं का त्याची शिक्षा पाप झालं का पापाची शिक्षा सगळ्यांना सारखीच आहे. पापापुढे कोणाची गय नाही. महाराज असू नाही तर महाराजाचा चांगलं आहे गाड्या, मा बाप तर लगेच काढून मोकळे झाले तुम्ही. पापापुढे पापापुढे गयच नाही महाराज. का मनुष्य परमार्थात येत नाही? पापामुळे. पापामुळे परमार्थ करण्याची इच्छा होत नाही. नावडे भजन, भजन आवडत नाही त्याला. भलतेची उन्मत्त करी सदा, त्याला दुसरंच काहीतरी करण्याची इच्छा होते, परमार्थ करण्याची इच्छा होत नाही. पाप त्याला आवडतं महाराज. पापामुळे माणसं परमार्थात येत नाही, आले तरी टिकत नाही, टिकले तरी संस्कारी टिकत नाही, संस्कारी टिकले तरी तशा अनुभवापर्यंत जात नाही. त्याचं कारण आहे पाप. आणि जी लोक परमार्थ करतात, जी माणसं परमार्थ करतात, का करतात? आपल्या गावात एवढी आता बघा तरुण मुलं बरीचशी पोरं असतील, ते कशामध्ये कशाच्या नादी लागेल असतील? ते सगळे डबडे घेऊन बसेल असतील. याचं नाही बरं का, हे डबडे बदलले आता. पहिलं असं होतं, आता असं झालंय.
महाराज कशाच्या नादी लागले ते? का त्यांना इथं येऊ वाटत नाही? त्याचं कारण पाप. आणि जी म्हातारी माणसं आहे, वयस्क माणसं आहे, ज्यांना बसता येत नाही, गुडघे दुखतात, काहींना गोळ्या आहे, लघवीचा त्रास आहे, अशी वयोवृद्ध माणसं माझ्या पुढे येऊन बसली. ती काय येऊन बसली? काही लहान मुलं आहे बघा, इथं छोटस मुलगा बसलं, का बसलं ते? बरोबर आहे का नाही? का बसलं? त्याला कोणी बसलं? त्याला काय कळतं कीर्तन? त्याला काय उपक्रम, संवाद, चाल, पखवाजाचा बोल काही कळतंय का महाराज? काही कळत नाही या लेकरांना. पण का बसली इथं? त्याचं कारण आहे पुण्य. का तिथे येऊन बसले? त्याचं कारण आहे पुण्य. पुण्यामुळे माणसाची परमार्थामध्ये प्रवृत्ती होती, झालेली प्रवृत्ती टिकते आणि टिकलेली प्रवृत्तीपर्यंत तो अनुभवापर्यंत जातो महाराज. कारण पुण्यामुळेच हा व्यवहार होतो. जगद्गुरु तुकोबाराय त्याला एक उदाहरण देतात महाराज. पूर्वीच्या कालामध्ये मोठे मोठे शेटजी भटजी राहायचे, बरोबर आहे का नाही? शेटजी भटजीकडे काय राहायचं पूर्वीच्या कालामध्ये? त्यांच्या काय राहतं? शेटजींकडे काय राहतं? रेवड्या काय राहत? हा, मग पैसे राहते म्हणा ना, रेवड्या वेवड्या राहते काय? हा, त्याच्या काय राहत पैसे? त्यांच्या का पैसे राहते? त्या शेटजीने जर एक फोन केला तर दोन दोन तीन तीन ट्रक गाड्या माल बोलवतो महाराज. कशामुळे येतो माल? त्याच्या का पैसा आहे म्हणून. त्याच्या का पैशाचे पुंजी म्हणून त्याचा व्यवहार व्यापार चालतो. मग परमार्थ तुमचा आमचा सगळ्यांचा परमार्थ चालला, कशामुळे चालला? आपल्याकडे ज्याच्याकडे पुण्याची पुंजी आहे, काही लहान मुलं येऊन बसले, त्यांच्या पदरात असणारं पूर्वजन्माचं पुण्य, त्या पुण्याच्या जोरावर तुम्ही माझ्या पुढे वयोवृद्ध माणसारी या माता भगिनी बसल्या, कशाच्यामुळे?
तेव्हा या विठ्ठले
कृपा केली,
तेव्हा या विठ्ठले
कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले.
हा janmojanmi आम्ही बहु पुण्य केले, janmojanmi आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले, janmojanmi आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, कृपा.
पूर्वजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. केव्हा तुकोबाराय सांगतात, तिल तिल पुण्य साचा पडे तरी हे बहुता जन्मी जोडे, साचा पडे तरी हे बहुता जन्मी जोडे. पुण्य
साचा पडे
पुण्य साचा पडे.
नाम तुझे वाचस्या तुडे समागम घडे संताचा. नाम तुझे वाचस्या तुडे समागम घडे संताचा. ले इंद्रिये हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन. दिले इंद्रिये हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन. दिले
दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन. दिले नारायण नासे भवरोगा.